Amravati जिल्ह्यातल्या भातकुली तालुक्यातील आष्टी येथील शेतशिवारामध्ये अपंग शेतकरी महिला वनिता इंगळे शेतमजूर महिलांसोबत सोयाबीनच्या सर्वा वेचण्या करीत गेली असताना वलगाव पोलीस स्टेशन येथील निवृत्त पोलीस कर्मचारी विजय दहातोंडे याने दारूच्या नशेत अपंग शेतकरी महिलेला पट्ट्याने व काठीने जबर मारहाण केली. ही घटना नुकतीच उघडकीस आली आहे. संपूर्ण कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देत आरोपी विरुद्ध अपंग शेतकरी महिलेने वलगाव पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या सर्व घटनेनंतर आष्टी गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. मात्र आरोपी निवृत्त पोलीस कर्मचारी असल्याने आरोपीवर कार्यवाही होत नाही. आरोपी विरुद्ध भारतीय दंडविधानाच्या तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा वलगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अद्यापही आरोपी विरुद्ध कार्यवाही करीत नसल्याचा आरोपसुद्धा अपंग शेतकरी मजूर महिलेने केला आहे. राज्य महिला आयोग यांच्याकडे सुद्धा तक्रार करणार असल्याचे फिर्यादी महिलेने सांगितले आहे.
विजू दातोंडेच्या वावरात सर्व वेचायला गेलती, पण तो आला आणि दारू पिऊनच होता तो. आणि तो आला आणि भडक मारतच बसला मला. आणि मी अपंग असल्यामुळे धावू शकली नाही, बाकीच्या बाया पळून गेल्या.
या महिलेला जर न्याय मिळाला नाही तर अमरावती येथील पोलीस आयुक्त आरती सिंह यांच्या दालनासमोर आत्मदहन करणार असल्याचे फिर्यादी महिलेने सांगितले आहे. एकीकडे राज्य सरकार महिला सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणात गाजावाजा करीत आहे, तर दुसरीकडे मात्र खेड्यागावात अशा घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. या सर्व प्रकरणामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ लक्ष द्यावे अशी विनंती फिर्यादी महिलेने केलेली आहे. या सर्व घटनेवर वलगाव पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आरोपी अद्यापही अटकेत नसल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे ही घटना घडली त्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा चित्रा वाघ ह्या Vidarbha दौऱ्यावर अमरावती येथेच होत्या. अगदी छोट्या प्रकरणामध्ये मेळघाटातल्या धारणीपर्यंत आणि टेंबली गावापर्यंत जाणाऱ्या चित्रा वाघ आता या प्रकरणाकडे कुठल्या नजरेने पाहतात असं सुद्धा प्रश्न गावकरी विचारताना दिसत आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.